raj Thackeray पोलीस आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. raj Thackeray यांच्या या भेटीमागचं कारण अजूनही कळू शकलेलं नाहीये, मात्र काही वेळापूर्वीच ते पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. या भेटीमध्ये नेमकं ते कुठल्या मुद्द्यावर चर्चा करणार आहेत याबाबत अजूनही काही माहिती मिळू शकलेली नाहीये. अपडेट जाणून घेऊया त्यांचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय अपडेट्स आहेत, कशासाठी म्हणून raj Thackeray पोलीस आयुक्तांच्या भेटीला गेलेत?
मनसे प्रमुख raj Thackeray थोड्या वेळापूर्वीच मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. काही वेळापूर्वीच या ठिकाणी raj Thackeray ते दाखल झालेले आहेत. भेटीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. सदिच्छा भेट असल्याचं बोललं जात आहे, परंतु या ठिकाणी संत raj Thackeray यांच्यासोबत मनसेचे इतर वरिष्ठ नेते देखील आहेत. त्यामुळे देवेन भारती पहिल्या पोलीस आयुक्त झाल्यानंतरही raj Thackeray यांची पहिलीच भेट आहे. मात्र राज्यातील काही राजकीय घडामोडी असतील, येणाऱ्या काही काळातील निवडणुका असतील, या सगळ्याच्या अनुषंगाने ही भेट असल्याचं मानलं जातं आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्था विशेषतः मुंबईतील आहे, त्या संदर्भात ही भेट असल्याचं मानलं जातं. परंतु सध्या प्राथमिक माहिती आहे ते सदिच्छा भेट असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आता भेटीचं कारण हे काही वेळातच स्पष्ट होईल. raj Thackeray यांच्यासोबत मनसे नेते संदीप देशपांडे आहेत, नितीन सरदेसाई आहेत आणि इतर नेते आहेत. त्यामुळे एक पक्षाच्या वतीने ही भेट असू शकते आणि काही राजकीय मुद्दे असतील, मुंबईतील काही प्रमुख मुद्दे आहेत, त्या संदर्भात भेट असल्याचं बोललं जात आहे.
हां हां ठीक
त्यामुळे काही वेळातच या संपूर्ण भेटीमागचं कारण आहे ते समोर येईल.
ठीक गिरीश, या भेटीकडे लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.